नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. श्रीगोंदा तालुक्यातील तांदळी दुमालाचे लोकनियुक्त सरपंच संजय अण्णा निगडे यांनी ग्रामपंचायत ग्रामस्थ यांच्या वतीने अनेकदा दारूबंदीचे आवाहन केले होते, पण गावातील काही समाजकंटकांनी राजरोष अवैध दारू विक्री चालूच ठेवली होती. त्यामुळे अनेकांचे प्रपंच उद्ध्वस्त होत असल्याच्या अनेक तक्रारी येत होत्या. यावर एकमत होऊन जागतिक महिला दिनी विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी तांदळेश्वर विद्यालय व जिल्हा परिषद शाळेच्या मुलींनी मिरवणूक काढत दारूबंदी आणि स्टिंग बंदीच्या घोषणा देऊन गाव दणाणून सोडला. त्यानंतर सुजाता संतोष नवले यांच्या अध्यक्षतेखाली विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले. प्रसंगी गावात दारूबंदी करण्याचा ठराव पारित करण्यात आला असून महिला भगिनींनी संतप्त तर काहींनी भावनाविवश होऊन सडेतोड भूमिका मांडल्या.
तिथं गावात परगावाला राहायला आलेलो आहे. आमच्या तांदळी तुम्हाला मध्ये आम्ही राहतो. आम्हाला घर नाही, दार नाही, आम्ही राहतो. नवरा रोज दारू पिते, चुलीत पाणी वतेत, हात मोड पाय मोड लाकूड घेऊन दगड घेऊन मारल्याशिवाय काय राहत नाही. आम्हाला आणायचं तेव्हा खायचं, आम्हाला वावर नाही, शिवर नाही. आम्ही ह्या गोष्टीला करायचं काय आणि आम्हाला काय खालचं वरचं काय? दारू बंद झाली तर नाही आम्ही आत्महत्या करायला तयार आहे. तितकं आम्हाला त्रास आहे दारू. रोज लाकडाशिवाय मारत नाही. अंगावर निवळ उठले बुजले तर दुसरं तिथंच पडते. आम्ही जगायचं कसं, राहायचं कसं, ही आम्हाला निर्णय पाहिजे. दारू बंद झाली पाहिजे.
आज ही इथं जी दारू विकली जाते गावात, याच्यामुळे माझा प्रपंच फार उद्ध्वस्त झालेला आहे. रोज दारू पितात, रोज हानमार, घरी त्रास खूप होतोय आज. या गावातील दारू बंद करावी अशी माझी नम्र विनंती आहे.
पाहिजे. इतका त्रास आहे दारू बाबतीत. सकाळचं जी जातात ना सात वाजता, ते दहा माझ्या कुचीतच जातात आणि नंतर हा नंतर पुढचा विषय बघा येतात.
नाव लागली.
आणि जे गेले ना पुन्हा जेव्हा येत नाही तर काहीच नाही, तर इरबळ पेण्याच्या ह्याच्यातच राहतात. त्यासाठी या दारूचा निर्णय केलाच पाहिजे. इतकं वैतागलं तर म्हणजे लय म्हणजे लय. आठवड्यातून चार दिवस सुद्धा पूर्ण जेवत नाही, तर सारखे दारूच्या निषेधच असतात.
बंदच झाली पाहिजे गावातून दारू. बारा नाही कळत आणि एक नाही कळत त्यांना.
कुटुंबाला त्रास होतो आणि सगळ्यालाच त्रास होतो.
कवा उघडत तर निघत.
चांगले बोला, भारी बोला.
सोयी नाही, सुख नाही. एक जण बोलतंय ना,
त्यांना बोलू.
जिथं हे करता तिथं उभा राहील दारूसाठी, पण दारू फक्त बंद केली पाहिजे. हा, जिथं तुम्ही करता ना तिथं मी येईल मागं तुमच्या, काही पण केलं तरी फक्त दारू बंद केली पाहिजे. इतकी वाईट गेली दारूसाठी. आता सुद्धा सकाळी तीनदा जाऊन पिऊन आल्या तर, आणि तुम्ही घरी चला नसलं सगळेजण बघायला. इतकी हा इतकी तयारी झालेली.
गावात हजार बाय पाहिजे होते, आता हजार महिला इथं.
मीटिंग तुम्ही इथं ठेवली.
रात्री काल गेले होते गावात.
हा, काय दबाव काय
रात्री इतकं झालेलं रात्री सुद्धा असं उभा सुद्धा राहायला नव्हतं येत रात्री.
नवऱ्याला दबाव काय दबाव?
इतकं इतकं पीत येतं आणि इतकी त्रास केलेला आहे यांना ती.
गावात अवैध दारू व स्टिंगमुळे अनेकांचे प्रपंच उद्ध्वस्त झाले असून युवा पिढी सुद्धा बर्बाद होत असल्याने महिला भगिनी आक्रमक होऊन दारू दुकानांची तोडफोड करत अवैध दारू साठा नष्ट केला आणि परत जर दारू विक्री केली तर असंच करणार असा सज्जड इशारा दिला.
बाया तेवढ्या वैतागलेल्या आहेत.
अहो पण दारू कुठे?
तुम्हाला चार दिवस झाले मेसेज टाकत होता, गावात दारूबंदी होणार आहे, दारूबंदी होणार आहे, दारूबंदी होणार आहे.
बाहेर काढा, बाहेर बाहेर.
विलास, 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 काय नको करू. विलास, अरे विलास. लेडीजला लागेल, बाया एवढ्या वैतागल्या, तुम्हाला चार दिवस झाले सांगत होतो गावात दारूबंदी होणार आहे.
काय नाही का? काय ते? काय
हो ताई.
अरे बाबा,
आपण बंद केलं ना, बंद केलं ना.
आहे वर उभा राहा, उभा राहा.
कशा इथं बा- बा- बोटाने फोडतात ना.
जग हो बासकी
चला चला पुढे जाय तिकडे, चांगलं चढा उभा राहा आता.
हो बासकी बासकी ओ
अरे काचा लागते ना अशा मारून.
थांबा थांबा.
प्रसंगी पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित असून ग्रामपंचायत अधिकारी काळंगे मॅडम यांनी चोख कामकाज बजावले, तर दारूबंदीबाबत संदीप शेठ रोडे यांनी कणखर भूमिका मांडली.
आज अत्यंत महत्त्वाची जी ग्रामसभा या ठिकाणी पार पडत आहे, महिलांची ग्रामसभा, या ठिकाणी विचार करायला जर गेलं तर आपल्या ग्रामपंचायतचं काम अत्यंत व्यवस्थितरित्या ज्या पद्धतीनं अपेक्षित आहे त्या पद्धतीनं सरपंच, उपसरपंच, त्यांचे सर्व सहकारी, त्याचबरोबर ग्रामपंचायतमधले सर्व कर्मचारी, विशेष करून काळंगे मॅडम या सर्वांच्या प्रयत्नानं या ठिकाणी गावातलं काम अत्यंत उत्तम आणि योग्य दिशेने चाललेलं आहे. या ठिकाणी फक्त एकच आपल्या गावामध्ये फार म्हणजे गरजेची गोष्ट होती, कारण या ठिकाणी आपण आता महिलांचं मत मत ऐकलं आपण. आपल्या गावामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये दारूची विक्री होते. या दारूपायी फार लोकांचे प्रपंच उद्ध्वस्त झालेले आहेत. या ठिकाणी काही महिलांनी जे आपलं मत व्यक्त केलं, अक्षरशः ते ऐकताना माणसाच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. कारण मी जिथं राहतो आसपास ज्या त्या मामीने जे मत व्यक्त केलं तर मी त्याचा स्वतः म्हणजे स्वतः म्हणजे मी माझ्या डोळ्यांनी पाहतोय. रात्रीच्या बारा बारा एक एक दोन दोन वाजेपर्यंत तात्या म्हणजे प्रचंड एवढा राडा असतो त्या घरामध्ये की ती महिला त्या महिला दिवसभर कामाला जातात, दिवसभर काम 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 काबाड कष्ट करायचं आणि संध्याकाळी आलं की घरच्यांनी दारू पिऊन यायची आणि त्या महिलेला कुठलंही कारण नसताना प्रचंड हानमार करायची. आणि मी सुद्धा स्वतः त्या गोष्टीतून गेलेलो आहे. त्यामुळं आज या ठिकाणी हे महिलांचं मत ऐकता हे आपल्या गावातील जबाबदार व्यक्तींचं, विशेष करून सरपंच असेल तर त्यांची सर्व टीम असेल किंवा आपले आजी माजी सर्व जे तो कुणी लोक असतील या आपल्या लोकांची एक जबाबदारी की आज आपल्या ज्या महिलांच्या डोळ्यामध्ये पाणी, ते डोळ्यातलं पाणी पुसण्याचे आपले कर्तव्य आहे. आणि या ठिकाणी सरपंच तुम्ही जो निर्णय घेतलेला आहे, महिलांना या ठिकाणी फक्त मी विनंती करणार आहे, तुम्ही एक दिवस कामाला जाऊ नका, परंतु ज्या दिवशी सरपंच तुम्हाला आवाज देतील त्या दिवशी तुम्ही तुम्हाला फोन आला की हातातलं काम सोडून हा याच्यातल्या तुम्ही फक्त दहा पंधरा वीस महिला जरी ना सरपंचाच्या जोडीला असला ना तर गावातली दारूबंदी शंभर टक्के झालीच म्हणायची.
ठामपणेच उभा राहणार आम्ही, कुठं बी नाही आम्ही उभा राहणारच.
फक्त तुमचा सहभाग लागणार आहे. या ठिकाणी फक्त बोलू नका, या ठिकाणी येऊ नका, व्यथा मांडू नका. जिथं जिथं तुमची गरज पडणार आहे येणाऱ्या पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये आपल्याला तुमची शंभर टक्के गरज पडणार आहे. ते तर त्यांच्या पातळीवरती प्रयत्न करणारच आहेत, परंतु सगळ्यात जो मोठा भक्कम आधार आहे तो आधार आहे तो तुमचा महिला महिलांना तुमचा असणार आहे. तुमच्या डोळ्यातलं पाणी पुसायचं काम गावचे सरपंच आणि त्यांचे जे सर्व सहकारी आहेत ते शंभर टक्के करतील, परंतु त्याच्यासाठी तुमचे सर्वांची त्यांना मदत लागणार आहे. जिथं जिथं मदत लागेल सगळं बाजूला सारा, परंतु माझा संसार जर मला परत जाग्यावर आणायचा असेल, माझ्या मुलांच्या महिलांच्या डोळ्यातलं पाणी जर पुसायचं असेल तर गावातली दारू ही बंद झालीच पाहिजे. आणि हे दारू बंद करण्यासाठी गावातला सगळ्यात सक्षम म्हणून महिलांना तुमचा सहभाग लागणार आहे. त्याच्यासाठी पुढाकार घ्यायला सरपंच आणि त्यांची सर्व टीम सक्षम आहे. फक्त.
या विषयावर वेळोवेळी निर्णय घेताना आपणा सर्वांची साथ हवी. सदर ठरावानुसार वरिष्ठ पातळीवर पाठपुरावा करणार आहे. वेळप्रसंगी आंदोलने, उपोषणे करावा लागतील. या बाबतीत आवाहन करताना लोकनियुक्त सरपंच संजय अण्णा निगडे यांनी अनमोल मार्गदर्शन केले.
आतापर्यंत जो त्रास सहन केलेला आहे त्याच्याबद्दल प्रथमतः मी आपली सर्वांची माफी मागतो. मी एक तुम्हाला हमी देतो, आपल्या गावामध्ये दारूबंदीचे ठराव आपल्या गावात दोन तीन वेळेस झालेले आहेत, त्याच्यामुळे दारूबंदीच्या ठरावाचा हा एक चेष्टेचा विषय मांडलेला आहे गावाने. पण आता तसं न होता जोपर्यंत मी पुढे लढणार आहे तोपर्यंत मला फक्त तुम्ही सपोर्ट करा. ज्या ठिकाणी जायचंय आपल्याला पोलीस स्टेशनला जायचंय, एस पी ऑफिसला जायचंय, तहसीलला जायचंय, उपोषण करायचंय, तुम्हाला एकही रुपयाची कोशिश न लागता सर्व आमच्या टीमच्या खर्चाने तुम्हाला तिथं नेलं जाईल. सर्व तिथं काय असेल ते उपोषण पार पाडवं, तुम्हाला घरी पोहोच केलं जाईल. किंवा जर दारूवाले दारू बंदच करीत नसतील तर त्यात सर्वात पुढे मी राहील, माझ्या मागे तुम्ही राहा. त्यांच्या दारूच्या बाटल्या फोडून त्यांचे दुकानं उद्ध्वस्त करून टाकू. हे तुम्हाला.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
तांदळी दारूबंदीचा ठराव पारित.
प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, एस एन न्यूज.